किरण भाऊ पण आता कामावरती आलाय.
काय नाही तोडले दोस्ती.
ही गायस तिकडून जाऊन आलो आम्ही. तिकडचा नाही का शूट केला, विषय आडा होता तिकडचा. इकडचा का एकच गाडी आणली. हॅलो गायस, तर कसे तुम्ही? स्वागत तुमचा रितेश कर्डे चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवस काय आपला ब्लॉग नाही आला, कारण थोडासा आजारी होतो, त्यामुळं काय ब्लॉग नाही आला. मित्रांनो, आता प्रयत्न करेल लवकरात लवकर ब्लॉग टाकायची. तर आज सुट्टी आहे, रविवार आहे. बघू दारशा पुढे कुठं जायचा प्लॅन आहे का काय आहे ते बघतावच. आणि असंच ब्लॉगला कंटिन्यू राहा. कोण नवीन आला असं लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्कीच करा. चला मित्रांनो, आता जाऊ गावात, दर्शनचे जाऊ पहिला, नाही रणजित भाऊचे जास्त. चला जाऊन बघू काय काय विषय आहे काय नाही, कुठे सगळी पोरा जाऊ मला दाखवतो. चला काय या बघ, आता दर्शन भेटला आपल्याला. दर्शन म्हणतो 12 दिवस ब्लॉग नाही आला, काय टाकीतच नाही म्हणतो. तर थोडासा मनाव घेतलाय, आता लयच घेतलाय. आता काय टाकूच नक्की, 100% टाकू. काय दर्शन? येस का नो?
येस.
आता कुठं चाललं? आता कुठं आलं?
पोरांना.
चाललं पोरांना भेटायला चाललं. आमच्या आयुष्यामध्ये नुसती पोराच लिहिले. काय दर्शन? नाही कोणाला नाही कोणा ते कुत्रे मुकतात आमच्या यायला. काय दिवस आलेत काय समजा नाही, काय चाललं ना काय नाही. आता बघू आपली गँग कुठे जाऊ. रायडर आले म्हणतो बाजूला होऊ दे, कोंबडे एवढे बाजूला होते. देवशे कुठे चाललंय?
मम्मी
नक्की का?
खरंच.
यो तर काय जात आम्ही धूमवरती बसला ना, तिकडून रिक्षी रायडर ते बघ, ते बघ कुठे चाललं. वो वो इथं. ते बघा बघा. दे कुणाला?
मम्मी ना आलं का?
जा ना.
कट करते आहे.
किती मजुरी आहे? किती ऐकला का? इज्जत आहे आम्हाला मग घेता का? हा काय दोन लेबर कुठे गेलं? त्याला म्हणे इथे. किरण भाऊ पण आता कामावरती आलाय.
काय नाही व्हिडिओ करायची.
कामावरती आलाय.
टाकलं टाके.
काय?
तो पाणी.
किती हजेरी?
किती रे?
ओ, तू का फास घेतोय काय? काय रे? ए रणजित भाऊ.
1 hour later.
डकली जाणतोय बघा चावी. रडतोय काला. पण तू गेल तर कुठं खरा? तू गेल तर कुठं खरा सांग.
घरी घरात होतो.
ए दर्शक, कुठे गेल ते हो? तर विश्वास नाही राहिला.
अरे इथं होतो.
ए, ए. काय रे? ओय, ओय, ओय. तोडले दोस्ती, तोडले दोस्ती. सांग उडो उडो असा तोडले दोस्ती.
नाही रे, यायला एवढा जीव आहे आपल्या भावा, असं काय करतो? काय वाईट लागले असेल कधी घरी जाऊन बघा लाल झाले.
तोडले दोस्ती, तोडले का दोस्ती? ये तोडून टाकले दोस्ती, तोडून टाकले दोस्ती.
या कुठाराचं चेपू का?
हे काठी कमी लागली याच्यामध्ये लोटलं तू, त्याच्यामध्ये ना काठी कमी लागली, याच्यामध्ये लोटलं तू.
हे समजलं. बघा बघा तुला टाकून बघ तुला.
नको. कायच विषय आहे, आम्ही अशा स्टोऱ्या टाकल्यात ना.
तो खड्डा भरायचा होता पण एका भरूनच देतील नाही.
हा. तर काय विषय असा आहे का डायरेक्ट आम्ही चालत आलो डायरेक्ट संदेश, म्हणजे गावातून चालू आलाय, चालत आला, आता ब्लॉग चालू केला. हे बघा.
कडक दिसतोय. स्नॅप टाकतो.
हो, त्या आम्ही चाललो मग राणा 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 मग लेचकूर मारायला.
कुठं चालला? शेट.
हे.
अरे तू ये का?
कसं वाटतं चालत येऊ?
ते दिवस अजून चालला असं.
काय नाही, पोट कमी करायचे रणजित होता.
पडलो नुसतं स्नॅप. नको, तू नको येड मला, राहू दे.
काय गाणं ऐकतोय बघा. एक पण गाडी नाही, आपण आले एक पण गाडी नाही यायची, पावर आहे आपली.
A few moments later.
ही गायस तिकडून जाऊन आलो आम्ही, तिकडचा नाही का शूट केला, विषय आडा होता तिकडचा. इकडचा का एकच गाडी आणली.
एक काम कर, मी पाय येतो, तू गाडी घेऊन जा.
हा, जा.
ए, अरे मग तू गाडी घेऊन जा ना, मी पायी येतो ना.
चावी दे, मी उतरतो, चल चावी दे.
ए तू एकटा जा, ए त्याला एकटा जाऊ दे,
ए त्याला एकट्याला जाऊ दे. गाडी ढकल जा, गाडी ढकल जा, गाडी ढकल जा.
तू जा त्याच्यावरून ढकल ना तू, तुझा जास्त.
अरे लेका उभा राहून ढकल ना बस.
स्टाईल येते आमच्या दोघांची. बदक गाडी बदक.
तू आम्ही पाय चालत येत
हे लफडं. तर गाय असं असं गाय असा विषय झालाय.
अजून रात्र आहे रात.
हे काय चावीच नेली आमची. तर आम्ही सांगितले किरण भाऊच्या भाऊजीना आणायला चावी, ते थांबलं पाठी होते, त्यांना नाही काय माहित. लॉल होईल ना आता.
लॉल ओल आमचं होतं.
आता आमचं होतं का त्यांचं होतं?
ते आता रांजा असं पिसलं, रांजा पिसलं तिथून समोर जाताना.
हं? पिसले दे, पिसले दे. आमचं आधीच त्यांना तुमची चावी आहे का? आहे म्हणतो.
असला काय अरे मी फुकट चालू रे जायच्या गावात.
अरे आम्ही इथलं निघत झालं इथं बस, तिथं बसलो, तिथं बराच बसलो हा का. तिथं मोठ्या आड्या घरीच होतो. आम्ही जास्तच वरती गेलो वाटतं. कसा कसा
रिएक्शन आहे.
बघा बघा बघा, बस झालाय का नाही? बस झाला. ए बस चल, बस चल. अरे म्हणतो चावी दुसरी सांगितलं मग लफडा आला. काय नाही झाला, आपलंच मित्र आहेत, काय विषय नाही. ए बा बेडूक वाचलाय वाटे वाटे.